श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. तर बघा, आमची चहा वगैरे घेऊन झालेली आहे आणि आज मी देवपूजा करून घेतलेली आहे. तर चला तुम्हाला दाखवते. बघा, देवपूजा वगैरे झालेली आहे आज. आणि इकडे मी आता आज भरीत करणार आहे. तर चला तुम्हाला दाखवते त्याची रेसिपी. तर बघा, काळे वांगे आणलेले मी, बघू शकता तुम्ही. आज मी याचं भरीत करणार आहे. तर पहिले असे मोठे मोठे काप करून घ्यायचे आणि तेलात टाकायचे आता. कारण आमची इथे चूल वगैरे नाही आहे, तर चुलीवर भाजून वांगं पण त्याचं भरीत पण छान लागतं. पण ही एकदम सोपी पद्धत आहे, त्यामुळे मी भरीत वगैरे करत असते ते असंच करते. आणि त्यात कधी जसं खा वाटलं तर मग गॅसवर भाजून घेत असते. इकडे माझी भरीताची पूर्ण तयारी झालेली आहे. आज कांद्याची पात, थोडा कांदा, कोथिंबीर सगळं कापून घेतलेलं आहे मी. याला भरपूर तेल घालायचं, चांगलं तेलामध्ये मस्त परतून घ्यायचं आहे. आता आपण याच्यावर झाकण ठेवून देऊ. वांग वगैरे परतूस पीठ भिजवून घेते. आज थोडं लेट झालं होतं, रात्री झोपायलाच लेट झालं होतं, त्याच्यामुळे आज उशिराच उठलो आम्ही सगळे. आणि भरीत असताना त्याच्यावर बाजरीची भाकर खूप छान लागते. पण आमच्या इथं बाजरीचं पीठ संपलेलं आहे आता. तर मी पोळ्या टाकते बघा. तुम्ही मागचे व्हिडिओ बघितलेच असेल आमचे, तर बघितले नसेल तर जाऊन बघा. खूप छान असे दोन व्हिडिओ टाकलेले मी.
तुम्हाला माझे व्हिडिओ बघायला आवडतात का? कमेंट करून नक्की सांगा.
तर बघा, पीठ भिजून घेतलेलं आहे मी. आणि इकडे वांग दाखवते तुम्हाला आता.
अजून थोडं बाकी आहे. मस्त वाफ दाबून घ्यायची त्याची. बघू शकता तुम्ही. तर हा गॅसवर आपण थोडं वाफून घेतो अजून. छान लागते. वास थोडं भारी आला ना. चला तर तोपर्यंत मग मी पोळ्या वगैरे टाकून घेते. तर माझ्या पोळ्या करून झालेल्या आहे आणि वांग पण मस्त वाफेवर शिजलेलं आहे बघा, बघू शकता तुम्ही. आता हे आपल्याला मस्त ताटात काढून घ्यायचं. कोथिंबीर, फोडणी आपल्याला याच कढईत द्यायची, बघू शकता तुम्ही. मी कढई गॅसवर ठेवते आणि जे वांग्याची सिलटे ना, ती सगळे वांग्याची सिलटे आपण काढून घेणार आहे आता. अशी काढून घ्यायची, छान लागते काढल्याच्या नंतर. खूप छान असे परतून निघलेले आपले वांगे. मस्त परतून घ्यायचे आणि असे सगळे सिलटे काढून घ्यायचे बघा. थोडे गरम गरम पण बघा, असे बारीक करून घेतलेले मी सगळे. त्यात कोथिंबीर पण मिक्स करून घेतली, सिलटे काढून वेगळे केले. चला तर आता दाखवते तुम्हाला. गरम व्हायला लागलं आपलं आता. तर तेल आपलं तपलेलं आहे. आता आपण त्याच्यात पहिले मोहरी टाकून घ्यायची. मोहरी छान तडतडू द्यायचं. तर 2-3 जिरे टाकायचे आणि आपण बारीक कापून घेतलेला कांदा आणि कांद्याची पात. कांद्याची पात नसली तरी बारीक कांदा कापून घ्यायचा. कांद्याची पात घातली की छान लागतं अजून भरीत.
छान असं परतून घ्यायचं आता.
तर बघा, छान अशी कांद्याची पात आणि कांदा आपण परतून घेतलेला आहे. तुम्ही बघू शकता, मस्त असं थोडं लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचं.
त्याच्यात आपण तिखट ॲड करू आता. लाल मिरची, थोडीशी हळद, एव्हरेस्टने भरीत खूप छान लागतं. एक चमचा परवीन, थोडीशी सुहाना मिक्स करून घ्या आपण. जे तुमच्या घरी मसाले अवेलेबल असेल तर तेच घालायचे, जास्त काही हे इकडून दुकानातून आणत नाही बसायचे. आता माझ्या घरी मी आणले होते त्यामुळे मी टाकले. एव्हरेस्ट टाकायचा, एव्हरेस्टनी छान लागतं भरीत. मिक्स करून घ्यायचं. तर आपण बनवलेल्या भरीत मिक्समध्ये मीठ ॲड करून घेऊ, चवीनुसार मीठ. हे सगळं मिक्स करून घ्यायचं. तर बघा, आता हे सगळं मिक्स करून घेतलेलं आहे मी. आता आपण ह्याच्यात टाकून घेऊ. तुम्ही असं हे जे मिक्स करेल आपण ना वांगे, त्याला परतून ते फिक्कं भरीत पण खूप छान लागतं बरं. त्याला फक्त काय करायचं, कढईत गरम तेल करायचं, त्याला थोडंसं लसण आणि लसणची फोडणी, त्याच्यात कोथिंबीर आणि मस्त मीठ वगैरे टाकून साधं फिक्कं भरीत तयार करून घ्यायचं. ते पण खूप छान लागतं, मला पण ते खूप आवडतं तसं. तर आपण हे सगळं मस्त मिक्स करून घेऊ.
वा, वास तर खूपच छान येतो याचा. तुम्ही ट्राय करून बघा, कमेंटमध्ये मला सांगा कशी झाली. बघा आता हे ना साईडने ना तेल सोडतो बघा. आणि जे ताटाला दिसतंय ना आता थोडंसं राहिलेलं ते ना आता आपण या पोळीला लावून घेऊ, म्हणजे वायाला पण जात नाही आणि आपल्या पोळीसोबत पण टेस्ट छान येऊन जाते. बघा मी पूर्ण पोळीला लावून घेतलेलं आहे. ही छान लागते अशी रोल करून खायचा याचा, खूप छान लागतो. बघू शकता तुम्ही खूप छान असं भरीत झालेलं आहे. तर या मग भरीत खायला, तुम्ही करून बघा आणि मलाही कमेंटमध्ये सांगा.
आणि इकडं शिव पण उठलेली आहे, आत्ताच उठली ती. पिल्लू उठली बाई.
तर बघा ती म्हणते पहिले मला उचलून तर घे, झोक्यातूनच बोलती मला. बघ तिला उचलून घेतलं बघा किती खुश झाली.
खुश झाली.
मस्त्या करती आता, इतकी मस्त्या करती. 4च महिने झाले हिला. ओ ओ बोला श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. तू बोल बोल बेटा बोल. तू आत्ताच उठली ना म्हणून मग सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. अरे तोंडात बटन आलं. अरे समुदीदीची कसं सवय नवीन घेतली तू. समुदीच्या म्हणा नवीन नवीन शिकून जात्या, डान्स करायचं शिकून जात्या, मोठ्यानी बोलायचं शिकून जात्या आणि हे एक अंगठा तोंडात घालायचा. समुदीदीचे लवकर लवकर शिकून जातो आम्ही सांगितलेल्या गोष्टी. आम्ही लय ऐकतो समुदीदीचं आमच्या. हो ना बेटा?
हो.
खरे का? खरे का? खरे का?
हो.
कशी बघते तिच्या पप्पालाच बघत राहते. उठली. जा आता पप्पाकडे जा, जा बेटा जा. किती खुश झाली जाती. होय.
श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. तर बघा थोडा वेळ पिल्लूसोबत खेळून मी माझे घरातील सगळे कामं वगैरे आवरून घेतले आणि आता पिल्लूला आंघोळ वगैरे घालून तिला बघा झोपी घालतीये आणि ती झोपलेली पण आहे, दाखवते तुम्हाला.
तर बघा इकडे शिव झोपलेली आहे आणि इकडं आई आत्ताच कामावून घरी आल्या.
श्री स्वामी समर्थ करा जेवण, जेवायला या.
या जेवायला. <laughs> या मग जेवायला. आत्ता आज त्या लवकर कामावून आले, कारण की आई आणि आईच्या 2-3 मैत्रिणी त्या प्रत्येक महिन्याला कालभैरवच्या सेवा करायला जातात अमावस्येच्या अगोदर, कारण की अमावस्याला खूप गर्दी असते, त्यामुळे अमावस्याला साफसफाई वगैरे काही होत नाही, त्यामुळे ते अगोदरच 1-2 दिवस अगोदर जातात. मेनू तर तुम्हाला माहीतच आहे, आज करेल आम्ही भरीत. तर हे आईसाठी ठेवलं, बाकीच्यांचे डबे वगैरे दिले. माझं जेवण झालेलं आहे. तर आता आईनी मला येता येता पपई आणली मंडीतून, तर आता आईसोबत पपई खाते मी आणि आई जेवण करते. तर रात्रीचं उडदाचं वरण पण आहे. तर या मग जेवायला.